नमस्कार, मी गोविंद झरे, माझा भाज्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, बीजेपी नेते सुधीर मुनगंटीवार यांनी शेतकऱ्यांची बाजू घेत शेतकऱ्यांची कर्जमाफी करत असताना हे सरकार का घाबरत आहे? डेअरिंग केली तर सर्व काही होतं आणि जवळपास या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी काही जास्त रक्कम लागणार नाही, फक्त वीस हजार कोटी रुपयांच्या रकमेमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊन जाते.
अरे करा, काय घाबरता कर्जमुक्ती देण्यासाठी? अध्यक्ष महाराज, ही कर्जमुक्ती देण्याची आवश्यकता आहे आणि मी हे सांगू शकतो. काय कर्जमुक्तीची रक्कम येणार आहे? वीस हजार कोटी. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये वेतनावरचा खर्च एक लाख बेचाळीस लाख सातशे अठरा कोटी होता. आता पंचवीस सव्वीस मध्ये किती वाढ केली? एक लक्ष बहात्तर हजार सातशे साठ कोटी. निवृत्ती वेतनात किती वाढ झाली दोन वर्षात? तेरा हजार पाचशे पासष्ट कोटी. तर एका वर्षामध्ये अध्यक्ष महाराज आपण एकोणतीस हजार आठशे एक्क्याऐंशी कोटीची वाढ देतो. वाढ देताना तिजोरीत तिजोरीत पैसे नाही अध्यक्ष महाराज, आणि आपण कर्जमुक्ती देणार नाही, ही काही योग्य भूमिका होणार नाही.
आणि शेतकऱ्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. कोटी कोटी धन्यवाद. त्याचबरोबर खरंच त्यांनी म्हटल्याप्रमाणे कर्मचाऱ्यांना प्रत्येक चार वर्षांना पाच वर्षांना वेतन वाढवलं जाते, सहावा वेतन सातवा वेतन. मात्र शेतकऱ्यांच्या दृष्टीने विचार केला असता मागील दोन ते तीन वर्षांच्या कालावधीमध्ये सोयाबीनला जवळपास आठ हजार ते अकरा हजार रुपयांपर्यंत भाव गेलेले होते. मात्र आता या दोन वर्षामध्ये या सोयाबीनचे भाव परिपूर्ण पडलेले आहेत आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव देत असताना तर शे सरकारचे हात मागेच असते आणि आयात निर्यात धोरण किंवा एम एस पी म्हणजेच किमान आधारभूत किंमत ठरवत असताना शेतकऱ्यांच्या खर्चांचा कुठल्याही पद्धतीने न विचार करता शेतकऱ्यांच्या मालाला भाव दिले जाते. याच पद्धतीने शेतकऱ्यांच्या मालाला मागील चार वर्षांमध्ये भाव पाहिले तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य असे भाव होते, त्यामध्ये सात हजार आठ हजार हे सोयाबीनला भाव होते. तर आता पाहिलं तर सोयाबीनला भाव कवडी मोल भाव मिळत आहे, कारण खर्च पाहता शेतकऱ्यांना हे भाव परवडत नाहीत. आता पाहिले तर तीन हजार आठशे पासून चार हजार चार हजार शंभर पर्यंत या सोयाबीनला भाव मिळत आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय घेत असताना सरकार हे मागे का हटते, का घाबरते असा प्रश्न योग्यच सुधीर मुनगंटीवार यांच्या माध्यमातून केलेला प्रश्न हा योग्यच आहे. याचबरोबर शेतकऱ्या त्यांच्या मालाला भाव देत असताना अगदी झुकता माप न देता काढता माप घेत आहेत. अशा पद्धत कर्मचाऱ्यांना जवळपास सहावा वेतन या सातव्या वेतनाप्रमाणे जवळपास प्रत्येक कर्मचाऱ्याला जवळपास साठ हजार ते लाख रुपयापर्यंत पेमेंट जाते. म महिन्याला ला साठ हजार ते लाख रुपये. तर आता शेतकऱ्यांचे हिशोब केला असता, शेतकऱ्यांच्या पिकांचे हिशोब केले असता पेरणीपूर्व नांगरणी, वखरणी, काडी कसान यांचा खर्च पाहिले असता दोन हजार रुपये व पेरणीसाठी हजार रुपये, बियाण्यासाठी चार हजार रुपये, ते साडेतीन ते चार हजार रुपये, फवारणीसाठी जवळपास प्रत्येक फवारणीला पाहिलं तर दीड हजार रुपयाप्रमाणे चार चार तीन फवारण्या केल्या तर पाच हजार रुपयाची रक्कम आणि त्याचनंतर कापणी पाच हजार रुपये, रास पाचशे रुपये आणि घरी आणण्यासाठी पाचशे रुपये, अशा पद्धतीने सर्व खर्च पाहता जवळपास याचा सर्व खर्च
अठरा हजार तीनशे रुपये.
हा खर्च निघत असतो. आणि याच माध्यमातून जवळपास हा खर्च पंधरा ते अठरा हजार एकोणीस हजारापर्यंत हा खर्च जात असतो. आणि या सर्वांचा एकरी उत्पन्न पाहिले असता आठ क्विंटल जरी दिसलं, योग्य असं उत्पन्न मिळालं आणि व्यवस्थित पाऊस असला तर निसर्ग साथ दिला तर आठ क्विंटल असे एकरी उत्पन्न होत असते. याच पद्धतीने हा उत्पन्न पाहता पाच हजार रुपयांचा भाव याप्रमाणे पाहिले असता आठा पंचे चाळीस म्हणजेच आठ चाळीस हजार रुपयांची रक्कम हे शेतकऱ्यांच्या हातात येते. त्याचप्रमाणे यामध्ये आंतरपीक घेतले असता तूर तुरीचे पीक आंतरपीक घेतले असता तुरीसाठी पाच हजार रुपयासाठी फवारणी खर्च तीन फवारण्या पाच हजार रुपये, खत दोन हजार रुपये, कापणी अडीच हजार रुपये आणि रास तीन हजार रुपये आणि ने पाचशे रुपये, अशा पद्धतीने सर्व खर्च पाहता जवळपास तेरा ते चौदा हजार रुपयांचा खर्च येतो. आणि यांच्या एकरी उत्पन्न पाहिले असता योग्य उत्पन्न झाले तर जवळपास चार क्विंटलांचं उत्पन्न या एकरामध्ये होत असते. आणि दोन्ही मिळून सोयाबीन या पिकांचे चाळीस हजार रुपये, यामधील उरतात अठरा हजार ते एकोणीस हजार रुपये गेल्यानंतर जवळपास एकवीस हजार रुपयांची रक्कम उरत असते. रुपयांची तूर तुरीचे उत्पन्न पाहता चार क्विंटल प्रमाणे सात चौक अठ्ठावीस म्हणजेच अठ्ठावीस हजार रुपयांचे उत्पन्न तुरीचे होत असते. आणि तेरा ते साडेतेरा हजार रुपयांचा खर्च पाहिला तर पंधरा हजार रुपयाची साडे चौदा हजार रुपयाची रक्कम उरत असते.
सोयाबीनचे एकवीस हजार सातशे व तुरीचे पंधरा हजार रुपये मिळून छत्तीस हजार सातशे रुपयांची रक्कम.
छत्तीस ते सदतीस हजार रुपयांचा वार्षिक उत्पन्न शेतकऱ्यांना मागे राहतो. यामध्ये आता शेतकऱ्यांना महिन्याला खर्च पाहिले असता महिन्याला याची रक्कम पाहिली असता तीन हजार रुपये साडेतीन हजार रुपयाची रक्कम यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान व नमो शेतकरी महासन्मान यांचे म महिन्याला काढले तर हजार रुपये दोन्हीचे मिळून हजार रुपये आणि हे तीन हजार आणि हे हजार रुपये जवळपास शेतकऱ्यांना चार हजार रुपयामध्ये घर चालवणं आणि शेती पाहणं हे कितपत योग्य आहे हे पाहिले असता खर्च पाहिले असता एकीकडे लाख रुपये आणि एकीकडे चार हजार रुपयामध्ये हे सर्व खर्च भागवणे किती कष्टांचे आहे. आणि यापुढेही खर्च करण्यासाठी हवे असणारी रक्कम त्यांना पुरत नाही. आता यामध्ये किराणा सुद्धा भागत नाही चार हजार रुपयामध्ये. हल्लीच्या जमान्यामध्ये सर्व किराणा मालांचे भाव वाढले असता या चार हजार रुपयामध्ये कुठल्याही पद्धतीचा किराणा भागत नाही. तर शेतकऱ्यांनी शेती कशा पद्धतीने करावी हे सरकारला विचार करण्यासारखं मोठा प्रश्न निर्माण झाला आहे शेतकऱ्यांसमोर. यामुळे शेतकऱ्यांना शेवटचा पर्याय म्हणून आत्महत्या करावी लागत आहे आणि या शेतकऱ्यांना घाबरून न जाता यामध्ये विविध प्रकारचे यंत्रसामुग्रीच्या माध्यमातून कार्य करून हे शेवटचे पाऊल न उचलता त्यांनी धाडसाने सामोरे जावे आणि या सरकारला या शेतकऱ्यांची कुठेतरी काळजी असेल तर या सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करून शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव द्यावे आणि याच पद्धतीने प्रत्येक वर्षी भाव कमी न करता यापेक्षा शंभर रुपये, चार दोनशे रुपये किंवा हजार रुपये याप्रमाणे भाव कसे वाढवता येतील अशा पद्धतीने मार्केट तयार करावे आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठा खुल्या कराव्यात. शेतकऱ्याच्या बाजूने थोडा तरी विचार करून शेतकऱ्यांच्या हितार्थ निर्णय घ्यावे अशी अपेक्षा बाळगूयात. तर मित्रांनो, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन, तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.